पाऊस तर काय उघडा ना बाबा. कामगार सगळे आले, आपली वाट बघत आहे. दिवसभर आता काय पंपावर थांबायचं. पंपावर चला लवकर जावं लागेल. डबा अवघड आहे. आयला लय गर्दी होती सकाळपासून, आता कुठं थोडं निवांत झालंय. बूट टाकायला सवड नाही, आताशी खाली बसलोय बुवा. आले अजून कोणतरी आले. अरे कर ना ना
काय नाही, काय चाललंय बाबा?
काय ना, चाल आपलं काम. किती टाकायचं?
शंभरचं टाक.
शंभरच होय?
बायको लवकरच द्यावा वगैरे गेले काय बाबा तुझी?
काय करणार, ते काय गोष्टी आपल्या हातात आहेत का?
पण पोरांना नाही तो आठवून दिलं काय?
नाही नाही, पोराला नाही काय.
पोराच्या आई बी झाला असतो, बाप बी झाला असतो.
काय करणार, पण पोरगं बी लय हुशार आहे माझं. अरे शाळेत पहिला नंबर काढला, कोणी बी त्याचं कौतुक करते आणि सगळे म्हणतात तुझं पोरग मोठेपणी काय ते धोंडल्याशिवाय राहणार नाही.
शिकव शिकव पोराला बघतो आता तेवढं.
अरे तुमच्यासारख्याच आशीर्वाद आमच्या पाठीचे आहेत म्हणून तर सगळं चाललंय.
आहेत आहेत, आमचा आशीर्वाद आहेत बघ.
मग अजून काय चाललंय मग?
काय नाही बघ, निवांत आहे बघ.
निवांत. बरं आहे, बरं चल या.
हा, येऊ का मग?
हा हा.
अरे का बा फार बारा वाजून गेले, बास कर घ्या आता अभ्यास, बास कर आता, झोप झोप झोप.
पप्पा, मी झोपतो, तुम्ही झोपा, मला थोडा अभ्यास राहिलाय.
अरे अभ्यास ठीक आहे, पण थोडी शरीराची काळजी घ्यायला पाहिजे. शरीर चांगलं असलं तर अभ्यास करते. बारा वाजून गेले, कर गुरु पटकून झोप, परत उद्या शाळेत जायचंय. हा झोप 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 झोप. नमस्ते सर.
नमस्ते सर.
रविवारचं शाळेमध्ये कसं काय? मी घरी गेलो तुमच्या, तर घरचे म्हणजे शाळेत गेले, तर आज रविवार सुट्टी नाही काय?
नाही, काय झालंय ते पो- पो- पोरांचं स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरीत होतो.
हा हा बर बर बर.
आणि विकास तर तुमचा आताच गेलाय घरी, करीत होता माझ्यापाशीच अभ्यास.
होय. होय होय होय. कसं काय आमचा विकास?
तुमचा तुमचा विकास मी आतापर्यंत शिकवितो इतके दिवस झालं, एवढे विद्यार्थी घडवले मी, एवढे विद्यार्थी घडवले, पण विकास इतका हुशार आहे की त्याच्या इतकं हुशार मी अजून विद्यार्थीच पाहिला नाही.
हा हा हा. हा होय ना?
आणि तुम्हाला एक सांगू का, तुमचं पोरग म्हणजे तुमचं नावच काढणार.
होय.
शाळेचा लाडका आणि गुणवंत विद्यार्थी म्हणजे विकास बबन जमदाडे, तुमचाच पोरगा.
बर बर. अहो काय सांगायचं जगदाळे सर, मला सुद्धा लई शिकायची इच्छा होती. आता आपण एकाच वर्गात होतो की, पण ही परिस्थिती आडवी आली बघा. शिक्षण ही जगाची खिडकी आम्हाला माहीत होतं, पण इथं खायचं पोटाची खळगी भरायची पंचायत होती आमच्या टायमाला. बस आमचा बाप शिका म्हणायचा, पण वडिलाची दशा बघवत नव्हती, म्हणून काम स्वीकारावं लागलं. वयाच्या पंधरा सोळा वर्षापासून ते पंपावर काम करायला लागलं, अजून तिथंच काम करतोय बघा. पण असू द्या, माझं पोरगं जरी शिकलं ना तरी माझं स्वप्न पूर्ण झालं. आणि माझं पोरगं मला असं वाटतंय नाव काढल्याशिवाय, अहो रातून ते अभ्यास करते, त्याला खायची सुद्धा त्याला जाणीव व्हाय ना, कधी जेवायचं काय करायचं, सारखा अभ्यास करते. मलाच त्याला बळच झोपावं लागतंय त्याला. अहो जगदाळे सर लय अभ्यास केला मी बी, पंपावर पुस्तक वाचल्यात, शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे लहुजी वस्ताद साळवे, सगळ्यांची पुस्तक वाचल्या, सगळ्यांनी शिक्षणासाठी काम केलंय बघा. अहो लहुजी वस्तांत हातात दांडपट्टा घेऊन सावित्रीचं रक्षण केलं. महात्मा फुल्यांनी आ- महात्मा फुल्यांनी जर तेव्हा ठरवलं असतं ना, आजचे बिर्ला आणि अंबानी काय मोठे होतात राव, टाटा. महात्मा फुले आज भारतामध्ये सगळ्यात श्रीमंत माणूस झाला असता. पण या माणसाने शिक्षणासाठी, मुलींच्या शिक्षणासाठी सगळी संपत्ती दान केली बघा. आणि आज तेव्हा मुली शाळेत शिकायला लागल्या. हे शिक्षणाचं महत्त्व आहे बघा. त्यामुळं सोनं नाणं पैसे तुम्हाला वर नेत नाही, फक्त शिक्षणच तुम्हाला वर नेतं. म्हणून तुमच्यासारखे गुरु आहेत जे मुलांना ज्ञानदान करायचं काम करतात. खरंच देवाचं दर्शन घेण्यापेक्षा गुरुचं दर्शन घ्या.
अहो जगदाळे सर, बिगर आईचं लेकरू मोठं केलं हो. आईची माया काय असते त्याला मिळाली नाही, पण मी बी त्याला आईचं प्रेम कमी पडू दिलं नाही. तुम्ही फक्त एक काम करा, माझ्या लेकरावर चांगलं लक्ष राहू द्या, त्याला मोठं होऊ द्या हो. माझं एवढं स्वप्न आहे, माझं स्वतः स्वप्न म्हणजे माझ्या पोराला मोठं करायचं बा. दुसरं माझं मी तुमच्या पाया पडतो.
हो अहो बबनराव, तुम्ही काहीच काळजी करू नका, त्याच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे. आणि तो आमच्या शाळेचा गुणवंत विद्यार्थी आहे.
असू दे असू
आत्ताच तो अभ्यास करून माझ्यापासूनच गेलाय घरी.
बरं बरं, असू दे लक्ष.
त्याच्यावर लक्ष आहे आमचं.
बरं जाऊ का पंपावर जायचं काम?
चालतंय चालतंय, या बिनधास्त या, लक्ष आहे आमचं.
हा येतो. हा हा हा. लय लेकराचं गुण घ्या ना, पोरग मोठं झाल्याशिवाय राहणार. अरे मी तरी काय कमी केलं? तुझं शिक्षण दिलं, माझं आयुष्य झालं, माझं पोर मोठं झालं तर माझं मला काय नाही पाहिजे, बंगला नको, गाडी नको, काय नको.
विकास बबन जमदाडे शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात पहिला. हो काका, बघितलं का, त्या बबनच्या पोराने पहिला नंबर काढलाय राज्यात.
हा, आपल्या गावात नाव काढलं त्यांनी.
हा, लय हुशार पोरगा आहे त्यांचा.
चांगलं झालं.
नेक नेक काम करने वाले के पीछे अल्लाह का साथ होता है. बस एक पाँच सौ दे दिया हमारा.
पप्पा, माझा स्कॉलरशिप परीक्षेमध्ये राज्यात पहिला नंबर आला.
अरे वा, अरे लेकरा, अरे नाव कमल का रे, तर माझ्या कष्टात चीज केलं रे माझ्या लेकरानं.
हा.
अरे लेकरा, मला अभिमान आहे तुझा अभिमान. अरे रात्र जागायचं रे, लय अभ्यास केला तो, गरिबाची जाण ठेवली, बापाच्या कष्टाचं चीज केलं लेकरा. अरे लय मोठा होशील रे, सारं गाव तुझं गुणगान गात. आज चीज केलं रे तो माझ्या लेकरा. असंच पुढे जा, माझं स्वप्न तूच आहे बघ, तू मोठा झाला माझं स्वप्न पूर्ण झालं.
काय खेळता रे तुम्ही? पबजी. मला दे की एकदा खेळायला. अय, मला दे की लागा.
चला पोराला.
हा, हात जोड, हात जोड जरा. हा. दमन चल. पोरा, मी आज लय खुश आहे बघ, लय माझं नाव कमीला बघतो. बोल, तुला काय पाहिजे?
पप्पा, मागल ते देताल का?
अरे काय मग देणार मी आज तुला.
मला मोबाईल पाहिजे.
मोबाईल? अरे दुसरं काय तरी माग की.
मला मोबाईलच पाहिजे.
मोबाईल पाहिजे तुझ? बर, मी आज दुकानात जातो आणि तुला मोबाईल घेऊन देतो, पण अभ्यास करायचा बरं का, अजून लय लढायचंय तुला. हा चालतंय. चांगला मोबाईल मिळतो एकदम. अं, एक मोबाईल दाखव चांगला दहा पंधरा हजारापर्यंत.
भेटेल की.
का?
सॅमसंगचा आहे.
अरे सॅमसंग लय भारी राव.
पंधरा हजारापर्यंत बसून जाईल.
पंधरा हजार ना?
हा.
बर बर चालतंय.
किती बजेट आहे तुमचं?
पंधरा हजार पर्यंत पाहिजे. सगळं आहे ना याच्यामध्ये?
पंधरा हजारावर बसेल सॅमसंगचा, गेम वगैरे सगळ्या फॅसिलिटी.
बर बर बर, चांगलं आहे एकदम. हे का शाळेला चालला?
हा.
बघ, मी तुला नवीन मोबाईल आणलाय. मोबाईल बघ, पण अभ्यास लय करावा लागेल बरं का, अजून तुला लय मोठं व्हायचंय.
हा हा. हा.
हा बघ, नवीन लय भारी मोबाईल सगळं आहे त्याच्यामध्ये. हा, पण लय हे ना आधी जायचं लागायचं ना बरं का, आपल्या अभ्यासाकडे लक्ष ठेवायचं.
हा.
हा.
बाद झाला अभ्यास, चला आता आपण मोबाईल बघू. बाद झाला अभ्यास, चला आता मोबाईल बघू आपण.
हा. हे पोर काय शाळा सुटली, सारं गाव घरी गेलं. काय करते पोर, मला काय कळणारच आहे. अरे विकास, अय! अरे शाळा शाळा सुटली सगळी, सारी पोरं घरी गेली, अभ्यास नाही काय नाही, काय मोबाईल मोबाईल करीत बसलाय. अरे देवा, कुठनं मला बुद्धी सुचली, नसतं ह्याला मोबाईल दिला. बघ हे मोबाईल आता.
मला मोबाईल घ्यायचा आहे. माझा मोबाईल दे, मला गेम खेळायची. माझा मोबाईल आहे तो, मला पाहिजे, मला गेम खेळायची. माझा मोबाईल आहे, मला पाहिजे, माझा मोबाईल मला पाहिजे. माझा मोबाईल आहे. मार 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 मार.
अरे काय केलं म्या? हा?
चल
पोराच्या हातात पुस्तक असायचं, ठेव म्हणे ठेवत नव्हतं.
पळ, पळ.
कुठून ही चांडाळने आणून दिली मोबाईल म्या.
आली, आली, आली.
अरे याड लागलं पोराला. अरे देवा, काय करणार? आ पहिलं मी आलं की मला मिठी मारायचं, आता मला ढकलून देतो या. चल काहीतरी बघावं लागेल, काहीतरी पोराला याड लागलं झालंय.
पैशाची गाडी आली. पैशाची गाडी.
हा.
मार, मार, मार.
आले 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 आले.
वली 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 वली.
आले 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 आले.
वली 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 वली.
खरे.
खाली वली खाली वली खाली वली खाली वली खाली वली.
आले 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 आले.
वली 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 वली.
थैली वाली थैली वाली.
खाली वली खाली वली खाली वली खाली वली.
भक्ता, अरे बसून बसून माझं मुळे ठणकाय लागलं रे.
हम्म.
एखादं गिराईक काही आहे ना, पण गांजेची तलब लय भरपूर झाली.
महाराज, काय सांगायचं, तुमची तीच माझी दशा. तीन महिने झालं बघा, माझं मूळव्याध लय दुखतंय. सकाळीच लसूण उगळून लावलाय बघा.
Oh my god.
आ, थोडं बरं वाटतंय बघा.
अरे भक्ता, गांजाची लय तलब झाली, कुठेतरी जुगाड बघायला पाहिजे.
हा. बर, बघावं लागेल. महाराज, आली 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 आली. आज तर कोंबडं पण आहे आणि गांजा पण आहे. हा.
हम्म. आले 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 आले.
आले.
महाराज, अहो माझ्या लेकराकडे बघा, दोन तीन दिवस झाले हो. लय येडं करतोय, लय कुणाचं लेकरू काय झालं बघा हो. महाराज काय ते करावं, लय उपकार होते तुमचे महाराज. माझ्या लेकराकडे बघा महाराज,
काळजी करू नको.
बघा हो. अहो लेकराचं लेकरू काय झालं देवा.
बेटा जवळ आहे. बेटा लय तू संडासला गेला होता ते तिथं लय झाले जरा निघायला जरा कठीण. तपन खुलीतला कुठला तपन खुलीत नाही का कुठं तालीमच नाही. तालीम तपन खुलीत तपन खुलीत बेटा तपन खुलीत लय जालीम लागले.
हा, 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 हा. बबन ऐक, पोराला लय जालीम लागेल बघ. हा, लवकरच याचा आळाबांधा करावा लागेल बघ. हा, नाहीतर लय नारड्याला येईल. हा, परत म्हणजे सांगितलं नाही. हा हा, माळावरच्या माळावरच्या शूटिंगाला दोन पायाचं आणि पावशेर गांजा. हा, आणि पुलाखालच्या त्या काही झाला चार पायाचं. हा, लवकरच द्यावा लागल. हा
अहो हजार काय देतो, तुमचं सगळं करतो मी.
हा हा हा, आणि हजार रुपये. हा
अहो हजार काय, अहो दोन हजार देतो, पण माझ्या लेकरं नीट करा हो. लय गुणाला लेकरू काय झालंय काय कळलं हो मला तुमच्या पुढे हात पकडून.
हा. काय लय काळजी करू नकोस, लवकरच आपण त्याचा निभाव लावू बघ. हा हा, काही काळजी करू नकोस. हा हा. चल चल लवकर पैसे काढ. चल, बाबांची ध्यानाची वेळ झालेली आहे. चल ते पैसे.
बरं. बघा हे हजार आणि गुण पडणार पोराला अजून हजार आणतो पंपावर जाऊन मालकाकडून तुम्हाला देतो, पण माझ्या लेकराला तेवढं नीट करा.
हा बर. हा
काय झालं काय कळा नाही.
हा, काही काळजी करू नकोस. चल निघ. हा हा
बघा तेवढं लवकर लवकर मी कोंबडं आणतो, बकरं आणतो, सगळं करतो.
बर.
विकास विकास, अरे इथं उठ. अरे काय झालं? अरे बाबा, अरे देवा.
भक्ता आता तर भागले.
धडक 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 धडक.
शिवशंभूचा हर गळ्यातील प्रभुमेचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हम्म. अरे बबन, अरे कुठे गेलता रे? हे पोराला काय झालं?
काय कळना बाबा, लेकराला काय झालं? माझं काय काय करणार?
आणि कुठे गेलता इकडं?
भंगरी महाराजाकडे घेऊन गेलो होतो.
अरे काय लागा तू बबन्या, शिकल्या सवरलेला नाही, त्या मुळे लुट्यांकडे गेलतो रे.
आता काय करतो, आडला नारायण धरी गाढवाचं पाय, कुठून होईना म्हणलं फरक पडला म्हणजे बरं होईल.
अरे चांगल्या दवाखान्यात दाखव त्याला, आणि त्याला पैसे देऊन आला काय त्याला?
आता हजार रुपये दिले त्यांना मला.
हजार?
हा.
बरं जा तू जा. ह्या भांगऱ्यांकडे आता बघतच मी, गोरगरीबाला लुटता काय रे? हम्म बघ. राम राम भंगरे महाराज की जय.
बोल ना मॅ, काय अडचण आहे तू?
अडचण माझी काहीच नाही, पण तुमच्या दोघांची अडचण माझ्या कानावर आलेली म्हणून आलोय.
अगं आई, लय मुळ्यात दुखते.
अयो नाम्या, काय सांगायचं, लय खूप लागतोय.
नाम्या, तुला कसं कळलं रे लय मुळ्यात दुखते रे नाम्या?
लय जालिम औषध आणलंय गांडगापुरावरून मूळ व्याधीचा.
दे दे नामा, तू औषध दे रे, तुझं कल्याण होईल.
आहा. लवकर दे रे नाम्या. आह. त्या लसणाला काय ते कोंब याचं नाही, लवकर औषध दे. आहा.
किती बी खर्च येईल पण कोण दुखायला राहायला पाहिजे.
औषध देतो मी, पण औषध जरा महाग आहे. परवडेल का तुम्हाला? परवडेल?
अरे किती पण महाग असू दे.
किती पण महाग, पण ते कोण राहायला पाहिजे हो.
हे औषध जे आहे ना, ह्या औषधाला एक हजार रुपये लागते. असेल तर काढा.
अरे एक काय दोन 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 हजार. फक्त.
हे औषध सकाळी सकाळी उठल्यावर लावायचं. हम्म हा, चांगलं लावायचं, असं शेंदूर लावल्यावर लावायचं चांगलं. हं? हे औषध चांगलं शेंदूर लावल्यावर लावायचं. हं? हा, येऊ का आता?
बरोबर.
हा.
कल्याण.
हम्म.
आलं आता माझं मुळ्यात बरं होणार.
डॉक्टर, बबनला आपण घोडा लावला नाम्याने आपल्याला गाठे गाठेवाडी घोडा लावला की.
बबण्या लयच नाराज होऊन बसलेलं दिसत. अरे बबण्या,
कारण
हे काम कर, हे हजार रुपये दर तुझं त्या भांगरेला दिला होता तो.
माझं हा अरे ते उपचार करा दिले त्यांच्याकडे.
हे घे, तो ठेव. त्याच्याकडून दोन हजार काढलेत मी. हजार तुझं तुला ठेव, हजाराच्या आजची माझी सोय झाली.
अरे ते उपचार करतो म्हणले की.
काही नकला का तसं डोक्यात ठेव, तर चांगल्या दवाखान्यात जा. तुझं पोरग गावाची शान आहे. हम्म.
अरे नाही, काय झालं मला काय कळणार बा, कुठं जाऊन काय करा.
चांगल्या दवाखान्यात जा.
आता पंपावर आता पैसे घेतो अजून, मोठे दवाखान्यात नेतो त्याला.
हम्म. हा, तुझं पोरग का छाती ठोकून सांगतोय मी सगळ्याला.
चालतंय.
हम्म, लय भारी पोरग आहे, त्याच्याकडे बघ, लक्ष दे.
अहो मालक, माझं पोर लय आजारी आहे अहो, त्याला दवाखान्यात न्यावं लागेल, लय येड्यावानी करते. मला थोडी पैशाची गरज आहे, थोडं पैसे.
अरे बबन, काल तुझं पोर पोरग बघितलं, ती अवस्था फार बिकट होती. पैसे घे पण त्याला चांगलं कर.
बरं बरं
बबन, पैसे चिंता करू नको, पैसे लागेल तेवढे घे, मुलाला चांगल्या दवाखान्यात ने आणि नीट कर त्याला.
बरं बरं बरं.
बबन, ओके, पैसे घे, मुलगा गावाची शान आहे, त्याला चांगलं कर.
लय उपकार झाला मला तुमचे, सगळे पैसे मी देईन, काळजी करू नका. जातो मी, लय पोर लय येड्यावानी करते माझं, काय कळणार मग.
करीना पबजी मार मार मार, उडी.
उड, उचल, मार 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 गरेना पबजी, मार मार, मोबाईल मोबाईल मोबाईल, गरेना पबजी, मार, गरेना पबजी, गरेना पबजी, मार.
माऊली बघला का बबनचं पोरग फार येड झालं, लय हुशार होतला का मोबाईलनी फार येड झालंय.
मार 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 मार.
तो कसं करतोय तो मोबाईलनी येड झालंय.
ए, मेलं, मेलं. ए, उचल उचल, ए, मार मार मार, ए, मार, ए, मार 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 पबजी, मार मार मार, उचल उचल, अयो, अयो, मार मार मार, हेडशॉट, मार मार मार, गरेना पबजी, मार मार, गरेना पबजी, धड धड, उचल उचल, मार मार मार, गरेना पबजी, मार मार मार, गरेना पबजी, गरेना पबजी, मार मार, उचल उचल, हेडशॉट हेडशॉट, गरेना पबजी, मार मार मार, गरी गरेना पबजी, धड धड धड, मार मार, उचल उचल, गरेना पबजी, धड धड, मार मार मार, उचल उचल उचल, मार मार, गरेना पबजी, धड धड, मार मार मार, उचल उचल, गरेना पबजी पबजी गरेना, उचल उचल, हेडशॉट हेडशॉट, गरेना पबजी, मार मार मार, धड धड, उचल उचल उचल, पबजी,
हाय युवराज, बबनचं पोरग चांगलं होतं का, पण येडं झालं का, पेटा
उचल उचल,
होय लय वाया गेलं,
घेऊन हिंडायला लागले
पबजी, मार मार मार, धड धड, उचल.
वाया गेलं पोरग, वाया गेलं, येड आहे पोरग.
हिंडायला लागले. हे पबजीनी बेकारी होती का पोरांची.
Free Fire PUBG, Free Fire PUBG, Free Fire PUBG, Free Fire Garena, Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG, Free Fire Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG, Garena, Garena, Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG, Garena, mobile, Free Fire PUBG, Garena, mobile, Free Fire PUBG, Garena, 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 mobile, Free Fire PUBG, Garena, Free Fire PUBG.
अयो जांभड्याचा विकास बुडाला रे, जांभड्याचा येडा बुडाला रे, येडा ऐकच बुडाला रे, येडा ऐकच बुलाडा रे.